आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीकडून मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे नूतन जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब जानकर यांचा सत्कार. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या जिल्हा अध्यक्षपदी नुकतीच निवड झालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खलाटी, तालुका जत येथील शिक्षक बाबासाहेब पंढा जानकर यांचा सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीकडून जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जानकर यांना शाल, फेटा व पुष्पगुच्छ देऊन मानाचा सत्कार करण्यात आला. यावेळी समिती सदस्यांनी त्यांचे अभिनंदन करून कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. या सत्कार सोहळ्यात सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे जिल्हा अध्यक्ष अविनाश तात्या गुरव, जिल्हा सचिव अमोल माने, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ थोरात गटचे जिल्हा अध्यक्ष विनायकराव शिंदे, सांगली जिल्हा परिषद सहकारी बँकेचे जिल्हा अध्यक्ष संतोष जगताप, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल माने, संचालक मिलिंद नागने, उर्दू शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष मुस्ताकभाई पटेल, पदवीधर शिक्षक संघाचे नेते जालिंदर यादव, शिक्षक संघ शिवाजीराव पाटील गटचे जिल्हा सरचिटणीस सुरेश पवार, दिव्यांग शिक्षक संघटनेचे अन्सार तांबोळी, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वय समितीचे सचिव अमोल माने पदाधिकाऱ्यांनी केले, तर शेवटी उपस्थित पाहुण्यांचे आभार अध्यक्ष अविनाश गुरव यांनी केले. हा कार्यक्रम सांगली येथे सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या सभागृहात पार पडला. Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.